ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. धुळे शहरात बुलेट वाहनांच्या कर्णकर्कश आवाजावर कारवाई, 35 वाहनांवर दंडात्मक कारवाई. धुळे शहरातील काही बुलेट वाहनधारकांद्वारे वाहनांमध्ये केलेल्या बेकायदेशीर बदल आणि त्यामुळे होणाऱ्या कर्णकर्कश आवाजामुळे वाढणाऱ्या ध्वनी प्रदूषणाच्या तक्रारींवर कारवाई करत शहर वाहतूक शाखेने आज एक विशेष मोहीम राबविली. या मोहिमेदरम्यान जय हिंद ज्युनियर कॉलेज, दत्त मंदिर चौक, महाजन हायस्कूल, संतोषी माता चौक, बारापत्थर आणि मामलेदार कचेरी चौक यासारख्या वर्दळीच्या ठिकाणी वाहतूक पोलिसांनी बुलेट वाहनांची तपासणी केली. या तपासणी दरम्यान एकूण 35 वाहनांवर कर्णकर्कश आवाज करणारे सायलेन्सर बसविल्याचे आढळून आले. या वाहनधारकांवर मोटर वाहन कायदा कलम 198 अंतर्गत कारवाई करण्यात आली असून त्यांच्याकडून एकूण 35,000 रुपये दंड वसूल करण्यात आलाय. या मोहिमेचे नेतृत्व करणारे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांनी याबाबत अधिक माहिती देताना सांगितले की शहरातील काही बुलेट वाहनधारकांद्वारे वाहनांमध्ये केले जाणारे बेकायदेशीर बदल आणि त्यामुळे होणारा कर्णकर्कश आवाज हा नागरिकांसाठी मोठा त्रासदायक बनत होता. या तक्रारींच्या आधारे आज आम्ही ही विशेष मोहीम राबवून 35 वाहनांवर कारवाई केली आहे. यापुढेही अशा प्रकारे ध्वनी प्रदूषण करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यात येईल. शहर पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि उपपोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबविण्यात आली. नागरिकांना शांततापूर्ण वातावरणात राहण्याचा अधिकार आहे आणि त्यासाठी वाहतूक नियमांचे पालन करणे गरजेचे आहे, असे आवाहन श्री कोते यांनी नागरिकांना केले आहे. वृत्तसंकलन विभाग, Garjana news, Dhule.
ते भूषण कोते, शहर वाहतूक शाखा, धुळे. गेल्या काही दिवसांपासून नागरिकांकडनं धुळे शहरातील तक्रारी प्राप्त होत होत्या. विशेषतः ज्या बुलेट आहेत, कर्कश आवाजाचे सायलेन्सर बसवलेले बुलेट, त्यांच्याविरुद्ध अनेक नागरिकांकडनं तक्रारी प्राप्त होत्या. त्या अनुषंगाने आम्ही नेहमी कारवाई करत असतो, परंतु ती पुरेशी होत नसल्याने आज आम्ही आमचा पूर्ण जो फोकस आहे त्या कारवाईवर केला आणि शहरातील विविध चौकात, जैन सिनियर कॉलेज असेल, बारापत्थर, कराची चौक अशा मोठमोठ्या चौकांमध्ये, मुख्य चौकांमध्ये आमच्या अंमलदारांमार्फत मोहीम राबवली आणि अशा सर्व बुलेट धारकांवर आम्ही आज कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये एकूण बुलेट या आम्ही शहर शाखा येथे जमा केल्या आहेत आणि जे बुलेट यांचे सर देखील आम्ही काढून घेतलेले आहेत. त्यांच्यावर मोटर व्हेकल ॲक्ट कलम 198 नुसार कारवाई केलेली आहे आणि त्यात त्यांना 1000 रुपये दंड देखील केलेला आहे. ही कारवाई यापुढे आम्ही अशी सतत चालू ठेवणार आहोत आणि मागील वर्षी ज्याप्रमाणे आपण मोठ्या प्रमाणात सायलेन्सर बुलडोझरच्या खाली क्रश केले होते, त्याचप्रमाणे यावर्षी देखील वर्ष अखेर जे काही सायलेन्सर जमा होतील ती सर्व स्क्रॅप केली जाणार आहेत.
या ठिकाणी मी आव्हान करू इच्छितो सर्व वाहनधारकांना की आपण ज्या बुलेट घेतो त्यांना कर्कश आवाजाचे सायलेन्सर आपण बसवू नये, जेणेकरून शहरातील जे वयोवृद्ध नागरिक आहेत, जसे लहान बालकं असतात, त्यांना त्यामुळे त्रास होणार नाही आणि आपल्याला देखील कारवाईला सामोरे जावं लागणार नाही. धन्यवाद.